या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शाहूवाडी तालुक्यात सरूड, बांबवडे, मलकापूर या प्रमुख गावातील श्री गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीला सकाळपासून सुरुवात झाली. सरूड येथील पाटील देसाई यांच्या मानाच्या गणपतीची पालखीतून मान मानकरी असा 12 बलुतेदार यांच्या समवेत विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. तालुक्यात यंदा गणेश विसर्जन मिरवणुकीला काही ठिकाणी भक्तीची जोड मिळाली होती. शाहूवाडी तालुक्यातील मंडळांनी डॉल्बीला दुजोरा देत ढोल, ताशा, टाळ, मृदंग, हलगी यांनी धुमक्याच्या गजरात विठ्ठल नावाच्या जयघोषात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाल्यामुळं या पारंपरिक वाद्यातील मिरवणुकीनं धार्मिक परंपरेला उजाळा दिला आहे. यामध्ये तरुण तरुणींसह महिलाही सहभागी झाल्या होत्या. काही मंडळातील तरुणांनी डॉल्बीवर ठेका धरत मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. तालुक्यात विसर्जन मिरवणुकीवेळी कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तालुक्यातील सर्व मंडळांनी प्रशासनाने घालून दिलेल्या नियम आणि अटीचं पालन करत रात्री 12 वाजता डॉल्बीचा दणदणाट बंद करत गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात गणपतीला निरोप दिला.